ठाण्यामधून एक मोठी बातमी समोर येत आहे. ठाण्यात धावत्या लोकलमधून एकोणीस वर्षीय युवकाचा विटवा खाडीत पडून मृत्यू झाला आहे. ठाण्यात धावत्या लोकलमधून एकोणीस वर्षीय युवकाचा विटवा खाडीत पडून मृत्यू झाला आहे. ठाणे जिल्ह्यातील कळवा येथील विटवा रेल्वे पुलावरून धावत्या लोकल ट्रेनमधून एकोणीस वर्षीय युवकाचा तोल जाऊन खाडीत पडल्याची दुर्दैवी घटना समोर आली आहे. याच घटनेनंतर आता त्याची शोध मोहीम देखील सुरू करण्यात आली आहे. ठाणे आपत्ती व्यवस्थापन कक्ष, अग्निशमन दल, ठाणे आपत्ती प्रतिसाद दल, स्थानिक रहिवासी आणि मच्छीमारांच्या मदतीने हा शोध मोहीम आता राबवण्यात येत आहे. शोधकार्य गुरुवारी संध्याकाळी सव्वा सहा वाजेपर्यंत सुरू होते आणि शुक्रवारी सकाळी पुन्हा ते सुरू करण्यात आले आहे. शुक्रवारी दुपारी साडेबारा वाजता स्थानिक मच्छीमारांनी आकाश शर्माचा मृतदेह आता शोधून काढला आहे. याच घटनेमुळे आता लोकल ट्रेनमधील प्रवाशांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा आता ऐरणीवर आला आहे. रेल्वे प्रशासनाने प्रवाशांना धावत्या ट्रेनमध्ये दरवाजाजवळ उभे राहू नये आणि सुरक्षिततेच्या नियमांचे पालन करण्याचे आवाहन देखील केले आहे. ठाण्यात धावत्या लोकलमधून एकोणीस वर्षीय युवकाचा विटवा खाडीत पडून दुर्दैवी मृत्यू झाला आहे.